नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आज आपण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या व्रतासाठीची झटपट होणारी सुरेख अशी रांगोळी कशी काढायची ते बघणार आहोत. ही रांगोळी दिसायला खूप कठीण वाटत असेल पण काढायला अगदीच सोपी आहे. कुठल्याही जुन्या रांगोळीचा एक मोठा ठिपका द्यायचा आहे. जुनी रांगोळी नसेल तर कथ्या रांगोळीचा ठिपका द्या. वाटीच्या साहाय्याने चपटं करा. माचीसची काडी किंवा पेन्सिलच्या साहाय्याने खालून वरच्या दिशेला रेषा मारून घ्यायच्या आहे. खालून वरच्या दिशेला नेताना लक्षात घ्या, वरचं टोक आपल्याला एकच ठेवायचं आहे. खालून मात्र थोड्या थोड्या अंतरावरून आपल्याला रेष घ्यायला सुरुवात करायची आहे. मध्ये जी पिवळी रेष दिली आहे तिचा अर्थ आहे की तो तांब्याचा काठ आहे. आणि आता आपण साडी करतोय तर साडी पण बघा मी किती सोप्या पद्धतीने फक्त रेषा मारलेल्या आहेत. ज्या रंगाची मला साडी दाखवायची होती त्याचेच दोन रंग मी वापरले, फिक्का आणि डार्क, आणि त्याच्या फक्त रेषा दिल्या आहेत जेणेकरून त्या निऱ्या दिसतील. कॉन्ट्रास्ट काठ वापरला आहे. कॉन्ट्रास्ट काठ वापरणं जर तुम्हाला सुचत नसेल किंवा तसे रंग नसतील तर तुम्ही पिवळा काठ घेतला तरी देखील चालणार आहे. नारळाच्या बाजूनी आपल्याला जे दोन पानं दाखवायचे त्यांचे पण आकार फार सुबक नाही आहेत मित्रांनो. शेडिंग केलेलं आहे. शेडिंग न करता तुम्ही फिक्या रंगाचं पान काढून डार्क रंगाची नुसती रेष जरी घेतली तरी चालणार आहे. नारळावर जी वेणी ठेवतात ती पण मी फक्त ठिपके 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 दिलेले आहेत. पांढऱ्या रंगाचे ठिपके, पिवळ्या रंगाचे ठिपके, लाल, हिरव्या, जसं आपली वेणीमध्ये जे रंग असतात तेच ठिपके दिले आहेत. आता ह्या नारळाच्या भोवती मला पदर द्यायचा होता म्हणून बघा मी काहीच केलं नाही, त्याच रंगसंगतीचा एक त्रिकोण मागच्या बाजूला घेतलेला आहे. दागिने तर इतके सोपे आहेत, फक्त ठिपके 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 देत जायचं आहे आणि दागिने तयार करायचे आहे. एक रफ अंदाज यावा म्हणून तुम्ही बारीक रेष आधी घेऊ शकता आणि मग त्यावर ठिपके देऊन तुम्ही तुम्हाला हवा तसा दागिना तिथे काढू शकता. मित्रांनो, ही रांगोळी काढायला खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे. रंगसंगती जर तुम्ही सुरेख घेतली तर ही रांगोळी उठून दिसते. मित्रांनो, कुठले पण रंग तुम्ही वापरू शकता, फक्त ते रंग एकमेकांना उठाव देणारे असतील तर ही रांगोळी झटपट तर होतेच, पण तुमचं मन प्रसन्न करणारी ठरते हे नक्की आहे. मित्रांनो, याआधीही मार्गशीर्ष महिन्यासाठीची कलशवात, कलश डेकोरेशन, कलशाला नेसवायचे वस्त्र, पाटाभोवती काढायच्या सुरेख सुंदर रांगोळ्या असे विविध व्हिडिओ मी अपलोड केले आहेत. बघितले नसतील तर काळजी करू नका, सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता इथे बघा मी नारळावर नथ काढली आहे. तुम्हाला नथ काढायला किचकट वाटत असेल तर तुमच्याकडे रेडीमेड नथ असेल तर तुम्ही ती तिथे ठेवली तरी देखील चालणार आहे आणि नथ जर तुम्ही टाळली काढायचं तरी देखील तयार झालेली रांगोळी सुंदर दिसते. पाटाच्या दोन्ही बाजूला जागा होती म्हणून मी तिथे समया काढते. समया काढताना पण बघा मी कसलंही शेडिंग केलेलं नाही आहे, कथ्था रंग मी वापरलेला आहे. त्याऐवजी जर तुम्ही संपूर्ण समय पिवळ्या रंगात केली तरी देखील चालणार आहे. ह्या पूर्ण रांगोळीत कुठेही तुमच्या हाताला खूप वळण असण्याची गरज नाही आहे मित्रांनो.
झेंडूची फुलं तर नेहमी जशी तयार करतो तशीच अगदी झटपट माचीसची काडी फिरवून आपण तयार करून घेतो. ही फुलं किंवा हे बेसिक आकार कसे काढायचे ह्याचे आपले 3 पार्टमधले व्हिडिओ आधी अपलोड केलेले आहेत, बघितले नसतील तर त्यांची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते मित्रांनो. रांगोळी तयार झाल्यावर बघा मन किती प्रसन्न वाटतंय मनाला आपल्या. ते ही रांगोळी तुम्ही नक्की काढून बघा. तुमचा फीडबॅक मला कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. रांगोळीमध्ये फार सुबक आकार नसल्यामुळे मी थोडं फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवत आहे मित्रांनो, त्यासाठी क्षमा असावी. वातींचे विविध प्रकार, तसंच वस्त्रमाळांचे विविध प्रकार, रांगोळ्यांचे विविध प्रकार, बॉर्डर रांगोळ्या, सोप्या पद्धतीने झटपट होणाऱ्या रांगोळ्या असे विविध व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर नेहमीच अपलोड करत असतो मित्रांनो. तेव्हा चॅनलला जर पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, आनंद पसरवा. धन्यवाद.